नमस्कार, तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे मौसूद मेथीचा पराठा. तर इथे मौसूद मेथीचा पराठा बनवण्यासाठी इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे आणि त्याचे मी फक्त पानं पानं काढून घेतलेले आहेत. जास्त जाडसर भाग घ्यायचा नाही, नाहीतर ते लाटताना पराठा फाटू शकतो. त्यासाठी एकदम कोवळी अशी मेथीची पानं घेतलेली आहेत आणि आता ही स्वच्छ धुवून आपण बारीक चिरणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता की एकदम बारीक बारीक अशी मेथी चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण 3 ते 4 हिरवी मिरची, 5-6 लसूण पाकळ्या, 2 ते 3 इंच आलं, त्यानंतर ओवा घेतलेला आहे 1 चमचाभर आणि आता हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे आणि मग यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहे चवीपुरतं मीठ, 1 चमचा हळद, तसेच 1.5 चमचा लाल तिखट. आता इथे लाल तिखट हे प्रमाणामध्येच घालायचं आहे कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये घातलेले आहे 1 चमचा कसुरी मेथी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपण 2 चमचा दही घालणार आहे. यामुळे आपला मेथीचा पराठा एकदम छान मऊ लुसलुशीत अगदी 2 ते 3 दिवस मस्त राहणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी 2 ते 2.5 चमचा दही घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहे पाव वाटी चणा डाळीचं पीठ आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना दही आणि मिठामुळे मेथीला पाणी सुटत जाईल हे तुमच्या लक्षात येईल आणि याच ओलसरपणामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ बसेल तेवढं घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि छान गोळा तयार करायचा आहे. इथे मी साधारण 5 मिनिट व्यवस्थित चोळून चोळून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये बसेल तसं आपण गव्हाचं पीठ थोडं थोडं घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एकदम पीठ घालून मळायचं नाही, नाहीतर आपल्याला पाण्याचा वापर करावा लागेल आणि जर का पाण्याचा वापर झाला तर आपले पराठे 2-3 दिवस टिकणार नाहीत. त्यामुळे बसेल तेवढंच पीठ आपण घालून मळून घेऊया. इथे आपलं आता पीठ मळून तयार झालेलं आहे. आता यावरती थोडंसं वरून तेल लावायचं आहे आणि 10 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे हे पीठ छान एकजीव होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पीठ मळत असताना जास्त घट्टसर मळायचं नाही, सैलसरच ठेवायचं आहे. अगदी चपातीच्या पिठापेक्षा जास्त मऊ करायचं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. सेम टू सेम चपातीचं पीठ आपण कसं मळतो तसंच मळून ठेवायचं आहे, नाहीतर पराठे कडक होतील किंवा मग पातळ झालं तर ते लाटता येणार नाहीत. त्यामुळे कन्सिस्टन्सी ही चपातीच्या पिठासारखी ठेवावी. आता हे सांगितल्याप्रमाणे 10 मिनिट बाजूला ठेवूया. आता 10 मिनिटानंतर आपण याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी सुरुवातीला मी हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे, त्यामुळे पीठ हे हाताला चिकटणार नाही आणि एकसारखे आपण गोळे करून घेतो आहे. तर इथे 9 गोळे तयार झालेले आहेत.
आता इथे आपण पराठा लाटतो आहे, तर त्यासाठी इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे मगाशी दाखवल्याप्रमाणे. आता हा पिठामध्ये बुडवायचा आहे, अगदी व्यवस्थित बुडवून घ्यायचा आहे, कारण पीठ थोडंसं मऊ झालेलं असतं आणि त्यामध्ये मेथीची पानं असल्यामुळे थोडंसं लाटताना फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे हा पराठा अगदी अलगद हातानेच आपल्याला लाटायचा आहे आणि थोडंसं आपण पिठाचा वापर करणार आहे, त्यामुळे खाली चिकटणार नाही. तर तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. अगदी अलगद हाताने मी लाटते आहे आणि लाटत असताना सुद्धा पराठा व्यवस्थित सरकतो आहे. याचा अर्थ आपला पीठसुद्धा एकदम छान झालेला आहे. फक्त दाब देताना एकदम अलगद हाताने द्यायचा आहे, एकसारखं एका ठिकाणी जाडसर करायचं नाही किंवा पातळसुद्धा करायचं नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता. आणि पराठा लाटत असताना एकदम पातळ लाटून घ्यायचा आहे, त्यामुळे तो भरपूर वेळ मऊ लुसलुशीत असा राहणार आहे. त्यामुळे जितकं शक्य आहे तितकं आपण पराठा पातळ करून घ्यायचा आहे, जास्त जाडसर ठेवायचा नाही. आणि सांगितल्याप्रमाणे अगदी अलगद हाताने पराठा लाटायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की शेवटपर्यंत पराठा हा पोळपाटावर छान फिरतो आहे. तर इथे आपला एक पराठा लाटून तयार झालेला आहे आणि अशाच प्रकारे मी सर्व पराठे लाटून घेणार आहे. इथे आपले सर्व पराठे लाटून तयार आहेत. आता आपण भाजून घेऊया. त्यासाठी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा आपल्याला जास्त लो किंवा कडकडीत गरम नसावा, तो मध्यम गरम असावा. आणि इथे सुरुवातीचा जेव्हा आपण पराठा घालतो त्याच्या आधी आपण थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती पराठा घालायचा आहे. तर इथे एक पराठा आपण तव्यावरती घातलेला आहे आणि तव्यावर पराठा घातल्यानंतर गॅस हा हाय करायचा आहे. आपल्याला सर्व पराठे हे हाय फ्लेमवरती भाजायचे आहेत, त्यामुळेच आपले जे पराठे आहेत एकदम छान मऊ लुसलुशीत राहणार आहेत. कोणताही पराठा आपल्याला मीडियम फ्लेमवरती किंवा मध्यमवरती भाजायचा नाही, कारण जेव्हा आपण मीडियम फ्लेमवरती भाजतो चपाती, भाकरी किंवा पराठे तेव्हा ते मऊसूत होत नाहीत. त्यामुळे हाय फ्लेमवरतीच आपण ते पटापट पराठे भाजून घेणार आहे. त्यासाठी एका साईडला आपण 15 सेकंद पराठा ठेवून आपण दुसऱ्या साईडलासुद्धा 15 सेकंद पराठा ठेवलेला आहे. त्यानंतर आपण पलटी करून घेतलेला आहे आणि वरून तेल किंवा तूप, बटर यापैकी काहीही लावून तुम्ही पराठे छान असे सेकून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पराठे जेव्हा आपण भाजायला घेतो त्यावेळेला सारखं उलटपालट करायचं नाही. 2 ते 3 वेळाच पराठे उलटे पालटे करायचे आहेत. आता इथे मला दाखवायचे आहेत म्हणून मला 1, 2, 3 वेळा करावं लागतं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी इथे बटर लावलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे व्यवस्थित पलटी करून घेणार आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता की एकसारखे इथे डाग आल्यासारखे पराठे व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता की किती मस्त असा पराठा दिसतो आहे. तर मंडळी, अशाच प्रकारे सर्व आपण पराठे भाजून घेणार आहे.
आता आपले सर्व पराठे भाजून तयार झालेले आहेत. तर मंडळी, कशी वाटली माझी ही पराठ्यांची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की बघा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि पारंपरिक रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.